कोपरी पोलीस ठाण्यात शनिवारी माझ्या पोलीस स्टेशनला भेट द्या हा राज्यस्तरीय उपक्रम उत्साहात पार पडला. ठाणे पोलीस आयुक्तालय, महाराष्ट्र राज्य विधी सेवा प्राधिकरण, ठाणे विधी सेवा प्राधिकरण आणि ग्लोबल केअर फाउंडेशन मुंबई यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित केलेल्या कार्यक्रमाला विद्यार्थ्यांनी आणि नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला आहे. ठाणे पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष कार्यक्रम घेण्यात आला, ज्यात नागरिकांनी पोलिसांच्या विविध विभागांचे काम, तपास पद्धती, कायदेशीर मदत सेवा याबद्दल प्रात्यक्षिक माहिती घेतली. महाराष्ट्र राज्य कायदेशीर विधी सेवा प्राधिकरण, ठाणे जिल्हा विधी सेवा प्राधिकरण आणि ग्लोबल केअर सेंटर यांच्या संयुक्त विद्यमाने राबवण्यात आलेल्या या उपक्रमाचा मुख्य उद्देश नागरिक पोलीस यांच्यातील दरी कमी करणे, विश विश्वास दृढ करणे आणि कामकाज पारदर्शक करणे हा आहे. उपक्रमादरम्यान नागरिकांना आपल्या हक्काविषयी, उपलब्ध कायदेशीर मदत सेवाविषयी तसेच पोलिसांशी संवाद साधताना अनुसरावयाच्या प्रक्रियेबद्दल मार्गदर्शन करण्यात आले. नागरिकांनाही परिसरातील सुरक्षाविषयी सूचना व समस्या मांडताना मांडत मुक्त संवाद साधला. पोलीस दल हे समाजाच्या सुरक्षिततेचे भक्कम स्तंभ आहे. नागरिकांनी पोलीस ठाण्याशी भीती न बाळगता संवाद वाढवावा, असे आयोजकांनी सांगितले. नागरिकांच्या सक्रिय सहभागामुळे हा उपक्रम ठाण्यात यशस्वी ठरत पोलीस नागरिक संबंध अधिक मजबूत करण्याकडे एक महत्त्वाचा टप्पा ठरला आहे. तसेच नागरिक आणि पोलीस हे एकमेकांचे विरोधक नाहीत, आम्ही सर्वजण एकाच समाजाचे भागीदार आहोत. पोलीस ठाण्याची दार पोलीस ठाण्याची दारे नागरिकांसाठी सदैव खुली आहेत. पारदर्शकता, संवाद आणि विश्वास या तीन गोष्टींवर आमचा भर आहे, असे कोपरी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ वरिष्ठ पोलीस निरीक्षक निशिकांत विश्वकार यांनी सांगितले. आम्ही फक्त पुस्तकात वाचतो ते पोलिसांचे काम आज प्रत्यक्षात पाहता आले. आम्ही फक्त पुस्तकात वाचतो ते पोलिसांचे काम आज प्रत्यक्षात पाहता आले. पोलीस किती शिस्ती आणि जबाबदारीने काम करतात हे जाणवले. हा अनुभव आमच्या कायम आठवणीत राहील, असे प्रतिपादन असे विद्यार्थी सायली यादव यांनी सांगितले असे विद्यार्थी सायली यादव हिने सांगितले.
आज शनिवार दिनांक एकोणतीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी माननीय पोलीस आयुक्त सो यांच्या संकल्पनेतून तसेच महाराष्ट्र विधी प्राधिकरण, ठाणे विधी प्राधिकरण आणि ग्लोबल केअर फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानाने आज एक आगळा वेगळा कार्यक्रम ठेवला असून आज रोजी सर्वसामान्य लोकांना visit to my police station असं हा कार्यक्रमाचं नाव असून या कार्यक्रमाचा मुख्य उद्देश असा आहे की सर्वसामान्य लोकांना पोलिसांचं कामकाज कसं चालते व पोलिसां विभागामार्फत काय सुविधा पुरवल्या जातात या सर्व गोष्टीची जाणीव करून देण्यासाठी आज रोजी सकाळी दहा ते संध्याकाळी चार वाजेपर्यंत सर्व नागरिकांसाठी पोलीस स्टेशनचे सर्व विभाग खुले राहणार असून आमचे सर्व अधिकारी व कर्मचारी पोलिसांचं दैनंदिन कामकाज कसं चालते आणि कोणत्या सुविधा पोलीस विभागामार्फत दिल्या गेलेल्या आहे याची सर्व माहिती देणार आहे. धन्यवाद.
मी लावण्या गोलार, नाईन्थ एमधून, पीपल्स एज्युकेशन सोसायटी स्कूलमधून. आम्ही इकडे पोलीस स्टेशनची मतलब म्हणजे आम्ही इकडे बघायला आलो की पोलीस स्टेशनमध्ये काय वर्क होतं, ते लोक कसे काम करतात. जर आपण कधी कुठे अडचणीत असलो किंवा काहीतरी मोठा प्रॉब्लेम झाला तर आपल्याला वन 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 टूवर कॉल करायचा. हा एक हेल्पलाईन नंबर असतो, त्याच्यावर आपण कॉल केल्यावर आपला ॲड्रेस, लोकेशन सगळं सांगायचं, आपल्याला काय तकलीफ होते, काय प्रॉब्लेम आहे ते सांगायचं. त्यानंतर पोलीस पाच दहा मिनटात लगेच तुमची मदत करतात. पण कधीही खोटा कॉल करायचा नसतो, कारण की त्या मग नंतर आपल्यावर पण सुद्धा केस होऊ शकतो. म्हणून कधी पण खरा कॉल करायचा, खरी माहिती सांगायची. किती मोठा प्रॉब्लेम असो, वन वन टूवर कॉल करायचा. हा हेल्पलाईन नंबर असतो पोलीसचा. चांगला आहे, शांत आहे. नवीन गोष्ट एक्सपिरियन्स करायला भेटली, माहिती करायला भेटली. म्हणजे या वयात जे जे माहीत असायला पाहिजे आपल्याला, ते सगळं माहिती करून घेतलं आम्ही.